जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये पुण्यातले पर्यटक अडकलेले आहेत. या ठिकाणी जे दोन पर्यटक होते त्यांच्यावरती गोळीबार सुद्धा करण्यात आला. त्यांची प्रकृती अत्यंत गंभीर असलेली पाहायला मिळते. या सगळ्याच्या मध्ये जे पर्यटक खरं तर अडकलेले होते त्यापैकी एक फॅमिली जी आहे ती पुण्यातल्या कोथरूड परिसरामध्ये राहणारी आहे. माझ्याबरोबर आता भाजपचे पदाधिकारी SANDEEP KHARDEKAR sir आहेत. सरांच्या अगदी जवळ राहणारी ही खरं तर फॅमिली आहे. त्यांनी स्वतः या फॅमिलीशी जाऊन बातचीत केलेली आहे, त्यांना सांत्वन देण्याचं, आधार देण्याचं काम केलंय. सर, तुम्ही तिथे गेलेला होतात, नेमकं या सगळ्याच्या बाबतीतली आत्ताची अपडेट काय?
नाही, आत्ता मी त्यांच्या जेव्हा घरी गेलो ते बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हत्या. त्या वहिनींचे जे दीर आहेत ते संतोष जगदाळे, त्यांच्या पत्नी प्रगती वहिनी आणि मुलगी आसावरी, त्यातल्या प्रगती आणि आसावरी व्यवस्थित असल्याचं आत्ता पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं. मी नामदार चंद्रकांतदादा पाटील आणि नामदार मुरलीधरअण्णा मोहोळ या दोघांशी त्या वहिनींचं बोलणं करून दिलं आणि त्यांनी आश्वस्त केलं की ते दोघं जखमी आहेत, म्हणजे श्रीयुत गणबोटे आणि आपले संतोष जगदाळे, आणि त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. ते लवकरात लवकर सुखरूप यातनं बाहेर पडावेत. तेच नव्हे तर ज्या ज्या पर्यटकांवर हल्ला झाला, जे जे पर्यटक जखमी आहेत त्या सगळ्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा व्हावी एवढीच आपण परमेश्वरचरणी प्रार्थना करू शकतो. आत्ता त्या कुटुंबाला आधाराची गरज आहे आणि म्हणून त्या चॅनलवाल्यांशी किंवा इतरांशी बोलण्यापेक्षा त्यांना आत्ता तिकडं परिस्थिती काय आहे, प्रकृती सुधारते का, आपली पुतणी आणि हे सुरक्षित आहेत का, याच्यामध्ये त्यांना फार रस म्हणजे स्वाभाविकपणे, त्यामुळे ते मीडियाशी बोलायला थोडेसे अनुत्सुक आहेत. पण एकंदर मुरलीधरअण्णा मोहोळ आणि चंद्रकांत दादांनी आणि त्याचबरोबर या ठिकाणी आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना आश्वस्त केलं आहे की त्या दोघं जखमी आहेत आणि त्यांची प्रकृतीत सुधारणा होती.
हे साधारण कधी गेले होते वगैरे याची काही माहिती आहे?
हे चार दिवसापूर्वी कमिन्स कंपनीमधला हा सगळा ग्रुप होता आणि हा ग्रुप गेला होता. हा कुठल्या ट्रॅव्हल एजन्सीबरोबर गेला ते लोकेट होत नाही किंवा ट्रॅव्हल एजन्सीबरोबर बुकिंग असतं तर आपल्याला एकूण किती पर्यटक होते, कोण कोण होतं ते कळलं असतं, पण ते माहीत नसल्यामुळे स्वतः स्वतः गेले होते असं कुटुंबियांचं म्हणजे त्यांच्या वहिनींचं वगैरे म्हणणं आहे. त्यामुळे आत्ता तरी आपण त्या बाबतीत फार काही सांगू शकत नाही.
पण सर, ही सगळी जर घटना पाहिली अतिशय पुन्हा एकदा सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर मला वाटतंय की हा हल्ला प्रचंड संपूर्ण देशाला हादरवून टाकणारा आहे. स्वतः पंतप्रधान या सगळ्यामध्ये ऍक्टिव्ह झालेले पाहायला मिळतात. अमित शहा सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. एकंदरीत हे सगळं पाहिलं किंवा जात विचारून, धर्म विचारून खरं तर त्यांना गोळ्या घालण्यात आल्या होत्या, हे किती भयान वाटतं सगळं.
हे हे भयानक, निषेधार्ह, दुःखद आणि प्रत्येक हिंदुस्थानीच्याच नव्हे तर जगभरामध्ये सर्व शांतताप्रिय नागरिकांनी ज्याचा तीव्र निषेध केला पाहिजे अशा प्रकारची घटना आहे. हा एक अत्यंत भ्याड हल्ला आहे. जेव्हा काश्मीरमध्ये काश्मीरचं नंदनवन हे पुन्हा फुलत होतं, आज आपण बघतो की अमरनाथ यात्रा लवकरच होऊ घातली आहे. आज काश्मीरमध्ये पुन्हा एकदा चांगलं वातावरण निर्माण झालं आणि हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी पर्यटक जात होते. अशा वेळेला काश्मीरच्या प्रगतीला, काश्मीरच्या हिंदुस्थानाबरोबरच्या एकसंगत्वाला, काश्मीरच्या एकूणच त्या ठिकाणी चाललेलं सरकारही नव्याने स्थापन झालं होतं, त्यांनीही अनेक गोष्टी मान्य करून सर्वांशी चांगल्या प्रकारचा संवाद सुरू केला होता. अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तान्यांनीच मी तर म्हणेन हा डाव साधला आणि आतंक्यांना पाठवून निष्पाप पर्यटकांवरती हल्ला केला. आज प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये त्या ठिकाणचे दृश्य बघून डोळ्यात पाणी आहे आणि प्रत्येक हिंदुस्थानाची एकच मागणी आहे की आता बास झालं, आता पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे. आणि मी एका चांगल्या कवितेच्या माध्यमातून सगळ्या हिंदुस्थान्यांची भावना व्यक्त करेन. जो एक पहिली कविता होती की जब नगारा बजी चुका है सरहद पर शैतान का, नक्शे पर से नाम मिटा दो पापी पाकिस्तान का. ही आज प्रत्येक भारतीयाची भावना आहे. किती काळ सहन करायचं, किती हल्ले सहन करायचे. देशाच्या प्रगतीमध्ये आतंकी सातत्याने, अगदी आपल्या पुण्यामध्ये सुद्धा आतंकवादी हल्ला झालेला आहे, आपल्या दारापर्यंत हे येऊन पोचलंय. आता कुठंतरी ज्याप्रमाणे आपण एक सर्जिकल स्ट्राईक उडीमध्ये केली होती, त्याचप्रमाणे आता पुन्हा एकदा एक मोठा सर्जिकल स्ट्राईक करण्याची गरज आहे, त्यांना कायमचा धडा शिकवण्याची गरज आहे. मी असं म्हणेन की लाल कर दिया लहू से तुमने श्रीनगर की घाटी को, खून पिलाकर मजहब का उन कश्मीरी परवानों को, भय और लालच दिखलाकर तुम बहका रहे नादानों को, खुले शस्त्र हैं खुला प्रशिक्षण, खुली हुई शैतानी है, सारी दुनिया जान चुकी ये हरकत पाकिस्तानी है. लेकिन अब के चिंता मत कर पाकिया, चेहरे का सारा खोल बदल देंगे. अरे इतिहास की तो हस्ती है क्या, सारा भूगोल बदल देंगे. धारा हर मोड़ बदलकर लाहौर से गुजरेगी गंगा, इस्लामाबाद की छाती पर फहराएगा हिंदुस्तानी तिरंगा. अब आगे क्या होगा इसका तुम्हें अनुमान नहीं होगा, आगे क्या होगा इसका तुम्हें अनुमान नहीं होगा. कश्मीर तो होगा लेकिन पाकिस्तान नहीं होगा. मला वाटतं प्रत्येक हिंदुस्थानाची आज हीच भावना आहे आणि दुःख, राग मी स्वतःला व्यक्त करण्यामध्ये असमर्थ आहे.
नक्कीच आपण बघितलं की सरांच्या भावना जितक्या तीव्र आहेत तितक्याच तीव्र आज प्रत्येक भारतीयाच्या भावना असलेल्या पाहायला मिळतात. ज्या परिसरात आत्ता आम्ही आहोत तो कोथरूडचा परिसर संपूर्णपणे हादरलेला आहे, कारण या ठिकाणची एक फॅमिली त्या ठिकाणी अडकलेली आहे. त्या ठिकाणचे जे खरं तर जगदाळे फॅमिलीतले जे प्रमुख होते ते स्वतः या सगळ्यामध्ये गंभीररित्या जखमी झालेले आहेत. त्यामुळे या हल्ल्याचा सगळ्याच स्तरातून अगदीच निषेध केला जातोय आणि या सगळ्यामध्ये आता जे पर्यटक तिथे अडकलेले आहेत त्यांना सुखरूप परत आणण्यासाठी सुद्धा सगळ्याच यंत्रणा कार्यरत झालेल्या पाहायला मिळतात. या सगळ्यामध्ये जे जे जखमी आहेत त्या जखमींना चांगले उपचार मिळून ते लवकरात बरे लवकरात लवकर बरे व्हावेत अशीच ईश्वरचरणी आपण सगळ्यांनी मिळून पार प्रार्थना करूयात. आणि सध्या तरी या सगळ्यावरती स्वतः पंतप्रधानांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत सगळेच जण लक्ष ठेवून आहेत. अर्थात या सगळ्यामध्ये नेमक्या काय काय अपडेट्स येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.